हॅलो Samarthaची यूट्यूब फॅमिली, तर हा आहे Samarthaच्या चॅनलवरचा फर्स्ट लॉंग व्हिडिओ. तर यामध्ये तुम्ही पाहतच आहात आज आहे Samarthaचे अन्नप्राशन आणि त्यासाठी तिच्या आजीने केलेली आहे ही जबरदस्त तयारी शाही स्नान. तर हे रोज पेटल्स घेतलेले आहेत आणि मग आपल्याकडे जे फ्लावर्स अवेलेबल असतात ते आपण इथे सजावटीसाठी घेऊ शकतो. जसे की इथे आम्ही मोगऱ्याच्या फुलांनी मस्तपैकी छोटे छोटे हार करून Samarthaच्या हातामध्ये आणि पायामध्ये घातलेले आहेत, जेणेकरून ती एकदम सुंदर दिसत आहे. आणि अशा Samarthaलाही खूपच जास्त दररोज आजीच्या हाताची आंघोळ म्हणजे आहा तिला खूपच आवडतं. आणि तिची आजी तर तुम्ही पाहतच आहात, मस्तपैकी हे सगळं रेडी करून एकदम तयार आहे शाही स्नान घालायला. आणि आजीच्या हाताची चंपी करून घेणं म्हणजे नातवंडाचं जसं की फेवरेटच असतं. Samartha रोजही असंच आंघोळीसाठी खूप एक्सायटेड असते. ती आजीकडे, आजी म्हणते बुडुष्य करायचं का Samartha, की ती एकदम रेडी होते. आणि मग अशा प्रकारे तिला आम्ही सर्वांनी हे शाही स्नान घातलेले आहे. यानंतरचे तुम्हाला डेकोरेशनही पाहायला मिळेल, व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, जे अन्नप्राशनसाठी डेकोरेशन केलेले आहे. ही Samartha फार जास्त खुश होती आज हे सर्व पाहून. तिला जसं काही सर्व समजत होतं की आज तिच्यासाठी खूप स्पेशल डे आहे. आणि मग हे तुम्ही पाहतच आहात की आम्ही अशा प्रकारे ही सजावट केलेली आहे अन्नप्राशनसाठी. पूर्ण जे काही आहे हे आम्ही ऑनलाईन काही मागवलेलं आहे आणि इथे लोकल स्टोअरमध्ये पण अवेलेबल असतं, ते आम्ही सजावटीसाठी यूज केलेलं आहे. आणि मग अशा प्रकारे हे शुभ अन्नप्राशनचं हे नेम वगैरे जे काही घरामध्ये अवेलेबल होतं डेकोरेशनचं तेही आम्ही यूज केलेलं आहे. हे स्टिकर्स हेही ऑनलाईन आम्ही घेतलेले होते. हे अन्नप्राशनचं नेम असं एकदम परफेक्ट लावून झालेलं आहे. लाइटिंग वगैरे आम्ही लावलेली आहे. त्यानंतर कर्दळी जे आमच्या समोर बागेमध्येच आमच्याकडे लावलेली आहे, सो तीच आम्ही इथे डेकोरेशनसाठी यूज केलेली आहे. असंही जे काही अवेलेबल होतं सामान त्यामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी अशा होत्या जे घरामध्ये इझिली असतात आणि काही आम्ही ऑनलाईन मागवलेलं होतं, जसं की स्टिकर अँड ऑल.
ओम सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणाभ्यः नमो नमः. नमो देवी महादेवी शिवाय परब्रह्म महापूजिताय प्रतिगृह्यतां नमो नमः.
तर तुम्ही इथे पाहतच आहात की सत्यनारायण भगवानजींची पूजाही संपन्न केलेली आहे. सत्यनारायण भगवानची पूजा घरामध्ये करणे हे खूपच शुभ मानले जाते आणि अन्नप्राशन दिवशी ब्राह्मणजींनी सांगितल्याप्रमाणे आम्ही ते इथे संपन्न केले आहे.
हरिचंपू चामरा देवग्रहाण पर
Shri Swami Samarth Gurudev Datta Ganubappa यांची देखील पूजा केली आहे.
श्री सत्यनारायण देवता महानैवेद्यम.
श्रीजाचे मम्मी पप्पा फार सुंदर असे रेडी होऊन पूजेला बसले. आणि आता डेकोरेशन पाहूया. हे मस्त असं डेकोरेशन अन्नप्राशनसाठी केलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला जे जे पॉसिबल आहे, ज्याला जे शक्य आहे ते आपण आपल्या आवडीने करायचं असतं. जसं की श्रीजाची आजी म्हणते की आमच्या वेळेस म्हणजे की श्रीजाच्या पप्पा नंतर आत्या वगैरे यांच्या वेळेस एवढं काही जास्त शक्य नव्हतं, तर आता जे आहे ते मला करू देत.
वदनी कवल घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज आवड होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. द्या बजरंगबली देवता भ्यो नमः, रुक्मिणी पांडुरंग देवता भ्यो नमः, बलराम श्री कृष्ण देवता भ्यो नमो नमः, सीताराम चंद्र देवता मातृ पितृहस्तेन अन्नप्राशन प्रथम अन्नप्राशन संस्कार विधी पूर्ण वस्तू.
एक सांगायचे राहिले ते म्हणजे श्रीजाला आम्ही प्रेमाने सर्व Samarthaa म्हणतो, कारण की श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे श्रीजा म्हणून. आणि तिचे नामकरणाचे नाव आहे श्रीजा.
ओम शांती ओम शांती.
आणि सुंदर असा हा श्लोक जो आपण भोजन करते वेळेस म्हणतो तो म्हणलेला आहे.
अहोरात्रे नमो नमः. पूजामि कालीन अन्न संस्कार ब्रह्म.
आणि अन्नप्राशन सेरेमनी ही पूर्ण झालेली आहे. श्रीजाच्या पप्पांनी तिला हा घास भरवलेला आहे. तिच्या मम्मीने तिला असं हे आपल्या मांडीवर बसवून फार छान प्रकारे ही सेरेमनी इथे संपूर्ण झाली आहे. आणि मग आता तिचे आजोबा हे पहा मस्त एकदम रेडी होऊन श्रीजाला घास भरवण्यासाठी तयार आहेत. आणि मग अशा प्रकारे सर्वांनी आम्ही एकेकानी येऊन असे श्रीजाला घास भरवला आणि अन्नप्राशन सेरेमनीचा आनंद घेतला. मग श्रीजाच्या आजीनेही श्रीजाला घास भरवला. अशा प्रकारे आम्ही सर्वांनी एका एकाने येऊन श्रीजाला घास भरवले. नंतर तिच्या नानीनेही भरवला. अन्नप्राशनचं हे डेकोरेशन, श्रीजा, श्रीजाचे मम्मी पप्पा हे सर्व किती सुंदर दिसत आहे. मग या सर्वांमध्ये आत्या कशी बरे राहिली, आत्तूनेही श्रीजाला घास भरवला म्हणजेच मी. आणि अंकलचाही असा आम्ही सुंदर श्रीजासोबत फोटो ॲड केलेला आहे. आणि मयुरीनेही तिला नंतर घास भरवला. श्रीजा श्रीजा खरंच फार सुंदर रेडी झालेली आणि नंतर ती फारच वैतागली, कारण की फोटोशूट अँड सिरेमनी ते. आणि अशा प्रकारे सिरेमनी नंतर कंप्लीट झाली. Thanks for watching and subscribe for more videos.